श्रावणी सोमवार निमित्त पायी दिंडीचे आयोजन. आसनगाव ते माहुली शिवमंदिरापर्यंत पायी दिंडी. हरिमा हरिनामाच्या गजरात मोठ्या उत्साहात तरुण या दिंडीमध्ये सहभागी. गेल्या दहा वर्षापासून दिंडी सोहळ्याचे आयोजन. आसनगाव हनुमान मंदिर येथून आज श्रावणी सोमवार निमित्त दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. माहुली शिवमंदिरापर्यंत हरिनामाच्या गजरात ही दिंडी आता प्रस्थान करीत आहे. यात अनेक तरुण सहभागी झाले आहेत. गेल्या दहा वर्षापासून आसनगावात या दिंडीचं होतं आयोजन.
की आपण आसनगाव ते माहुली शिवमंदिर पायी दिंडी सोहळा ठेवला आहे, या सोहळ्याची परंपराबद्दल आपण काय सांगाल?
बरोबर. परंपरा ही अ, पूर्व चालू आहे. आता ह्या परंपरेजवळ आता दहा वर्ष होऊन गेलेली आहे. तर ही अखंड चालू राहावी असा आमचा उद्देश आहे. आणि याचा मागे हेतू असा आहे की चालता पाऊल बोल शतनामाची यज्ञावली, हा यज्ञ होतोय, नामाचा यज्ञ होतोय आणि त्याशिवाय दुसरा तरुणपाय नाही मानदेहाला, म्हणून आम्ही हा परंपरा चालू केलेली आहे.